काय काय आहे?
खोलून तर बघ काय आणलंय, मला पण नाही माहिती.
हे बघा, याच्यामध्ये शेवपुरी आहे आणि
काकीने काय आणलंय? पण आम्हाला आरसा पाहिजे, म्हणजे घरामध्ये भिंतीवर लावायला ना, भिंतीवरच लावतात. बाहेर मी झोपणार तो, आम्ही जाऊ इथून. तू उद्या ये, तुला रिक्षा पाठवतो. Hello everyone, welcome to your new blog. आणि बर्थडे गर्ल बघा आरामात उठलं एकदम.
आज नाही वाटते का, आज रेग्युलर आपली हाऊस वाईफ झालेली आहे मी.
हा मग कालची बर्थडे गर्ल
आणि आमचा कोइन्सिडन्स असा झाला की मी घातला मस्त येल्लो, मला खूप दिवसानंतर हा ड्रेस दिसला, मी घातला, याने पण शोधला ह्याचा आणि याने पण येल्लो घातला.
मग मी पण शोधून काढला. आज ट्विनिंग करूया.
मग आमच्या दोघांचा ट्विनिंग झालेली आहे. आणि Shrihan मागे लागला की तू टी शर्ट काढ म्हणून, तर पण जेमतेम तिला बोलावलाय,
Shrihan मी टी शर्ट काढणार.
त्याने ऐकलं. सो व्लॉगची मस्त सुरुवात झालेली आहे आमची किचन मधनं. आणि आता आमची सगळी कामं सकाळ झालेली आहे आटपून, दुपारच्या जेवणाला लागलेली आहे. मी जेवणाला आज मस्तपैकी
बॉम्बे
सुक्या बोंबलांचा रस्सा आमचा.
एक दीड महिना ना Shrihan पाडू नको.
हा, 1.5 महिन्यानंतर समय आहे बाबा.
1.5 महिन्याने आज बनवले आहे सुकी मच्छी.
आणि निकेशच पाहिजे होता काहीतरी सुक्क सुक्क, तो त्याला वाटलं की मला मस्तपैकी आंबाड बनवेल, पण नाही, मी आज बोंबील बनवते. मला रात्री स्वप्न आलं की मी सुक्का बोंबील मस्तपैकी रस्सा असा खाल्ला, म्हणून मी आज मस्त आंबट आंबट बनवलाय होते.
हा
आणि आज काय भात बनवते, भात कंटाळा आलाय मला.
आणि मग त्याच्यावर भात का भाकरी? चालेल. लाईट पण गेली.
आणि तिथं पाणी नाही गरम झालं ना बाबूचं?
नाही
आई शपथ, फोड फोड फोड, सगळं तोड, नवीन आणायचं आपण. हा, सगळ्या वस्तू 2 समय अशा मी पॅक केल्या पिशवीमध्ये, तर त्याने फेकून दिल्या.
आहे ना
मी तर इकडे काढून ठेवल्या, लागेल मग तुला.
Shrihan, असं नाही करायचं, असं नाही करायचं, लागणार तुला.
जा तिथे कोण आले बघ, जा लिफ्ट मध्ये कोण आले बघ जा. हा, लाईट गेली. तर आमचा ना हा पोरगा काही म्हणजे काहीच करून देत नाही. काल आम्ही बड्डेचे एक रील्स करत होतो शूट, फक्त एक रील्स. त्या रील्सला आम्हाला 1 तास गेला, कारण की नुसता मध्ये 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 जेमतेम त्याला काकीकडे ठेवला आणि मग आम्ही रील्स केली. आणि माझा असा बड्डे केला की फर्स्ट टाइम लाईफमध्ये माझा बड्डेच्या आधी प्री प्लॅनिंग सगळी असते.
हा
पहिली गोष्ट म्हणजे हा पोरगा मला लग्न झाल्यापासून, म्हणजे लग्नाच्या आधीपासून, आम्ही लवशिपमध्ये असल्यापासूनच पार्लरमध्ये जा, हे कर ते कर, असं कर तसं कर नेहमी बोलायचा. आणि मी पण एकदम एक्सायटेडमध्ये असायची. पण ह्या वर्षी माझं असं झालेलं आहे की इव्हन मी ॲब्रो सुद्धा केलेले नाही आहेत. बघा माझ्या कशा ॲब्रो वाढलेले आहेत.
टाइमच नाही, बिलकुल टाइम नाही.
फक्त काल मला दुपारी टाइम मिळाला म्हणून मी नेलपेंट लावली, बाकी काहीच नाही आहे ना आयब्रो ना फेशियल ब्लीच. 2 वर्षामध्ये तर फेशियल ब्लीच हा विषयच नाही आहे माझा. आणि केसांचं तर पूर्ण मला टक्कलच पडेल असं वाटतंय मला. आम्ही केसांचं ते माझा करणार होतो निकेश मला तुझ्या बड्डेच्या आधी करून घेऊयात आपण, पण आमच्या बजेटच्या बाहेर होते, त्याच्यामुळे आम्ही ते पण नाही केलं.
आता करूया आपण Shrihanच्या बर्थडेला करूया, चालेल?
आणि आता Shrihanचा बड्डे आहे, 8 दिवसावर आलेला आहे, त्याच्यामुळे आता घरातली साफसफाई थोडी मला करायची आहे. आणि सकाळी मी सुरुवात केली साफसफाई, तर मध्ये हा आलेला आहे, त्याने सगळी कामं माझ्या अर्धवट ठेवलीत. ये मी घेते. हा बघ, आम्हाला बघा, आम्हाला बघा, आम्ही नंगू आहोत.
अरे हे बघ काय, काढ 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 Shrihan, काढणार टी शर्ट.
हा, आंघोळ करूयात आपण, आंघोळ करू. अशी किरकिर आणि टी शर्ट करायला लागतोय तो.
थांब आता तुझी आंघोळ करायला जाऊया, चल आपण.
सो आम्ही आजच्या दिवसामध्ये काय काय करणार ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघणार आहात. आणि कालचा ब्लॉग जर बघितला नसेल तर जाऊन नक्की चेकआउट करा. छोटासा सेलिब्रेशन होता, पण ते आमच्यासाठी काहीतरी मस्त वाटलं मला.
मस्त.
हा, मजा केली.
दुपारचं जेवण वगैरे आटपली आणि कपडे वगैरे माझे सगळे झालेले आहेत. आणि श्रियांना झोपवायला घेऊन घेऊन आम्ही कंटाळलो, बिलकुल तो झोपायचं नाव घेत नाहीये. आणि वातावरण इतकं छान आहे, असं वाटतं बाहेर जावं, कारण की आम्हाला खरेदी वगैरे करायची आहे. श्रियांचा बड्डे जवळ आलेला आहे, कारण जरा मध्येच पुन्हा काय असं अडथळा यायला नको, तर निकेशच्या मागे लागले आपण कुठेतरी बाहेर जाऊयात. आज पाऊस नाहीये म्हणून तर निकेश पण हा नाही हा नाही करत बसलेला आहे.
आणि काकीने बघ काय आणलंय.
आणि आमची काकी आज फर्स्ट शिफ्टवरनं कामावरून आल्या आणि काकीने काहीतरी खाऊ आणलेला आहे. काय काय आहे?
खोलून तर बघ काय आणलंय, मला पण नाही माहिती.
अरे याच्यामध्ये शेवपुरी आहे आणि शेवपुरी आणि हे काय, हे पण शेवपुरी.
काकीने काय आणलंय? शिवपुरी. आणि हे दुसरं काय आहे? शेवपुरी.
बापरे, दोन दोन, आपण नेहमी एकच खातो आणि दोन दोन.
बाबा दोन आणल्यात म्हणजे रात्री.
आणि अजून काय आणले? हा थांब दाखवते, हे बघ, तू गेला.
बा तो गेला.
श्रियांसाठी काय स्मूदी आणलेली आणि अजून एक थम्सअप छोटावाला आणलेला. आणि श्रियांची करामत बघा, आमचा काल बड्डे झाला, केक कट केला आणि श्रियांना केक केक नुसता केकसाठी तो हावरटपणा करत होता. त्याला केक दिला तर त्यांनी सगळ्या सगळ्या गाद्या त्यांनी केकच्या क्रीमने माखवलं, सगळा ड्रेस, सगळं चेहरा, सगळं. मग सगळं आम्ही ते धुवायला काढल्यात. अर्ध्या त्या अर्ध्या तीन खालच्या काढून घेतल्या, तीन उद्या काढू म्हटलं. आणि खेळल्यानंतर तिकडनं सगळं त्याने खाली केलंय बॉक्स. आणि अर्धे इथे आणले, दोन तीन इथे, बाकी सगळे घरात घेऊन गेले काकीकडे.
सगळा तिकडे घेऊन गेलाय तो.
आणि नुसता आज टिरटिर करतोय, सकाळी उठल्यापासून त्याची किरकिर चालू आहे आणि नुसती बडबड बडबड चालू आहे. तर आज दुपारी काकाने डोर ओपन केला तर तिकडे जाऊन खेळतोय. आता निकेशला आराम आहे, सकाळपासून निकेश कंटाळलेला, झोपवते तो झोपत नाहीये. आता बघूयात, आता कुठे आपण बाहेर जाऊयात का?
दोघे जाऊया.
खरोखर असं वाटतं दोघं जावं, पण जीव त्याच्यामध्ये आठवतो की बाबा नाही तो काय करेल, रडेल की काय, तो राहणार कसं राहील, पण त्याला सवय पण केली पाहिजे आपण त्यांच्या असं राहायची. पण नको, जाऊ दे, पहिले खाऊन घेऊयात.
नाही नाही करू, नाही नाही करून आम्ही निघालो डीमार्टला आणि घ्यायचे आहेत दोन वस्तू, पण आता ही किती वस्तू घेणार हिचं हिला माहिती. बाईची जात कशी असते माहिती आहे तुम्हाला. दुसरी वस्तू दिसली की तिसरी वस्तू पण पाहिजे असते. मग
नाही तुला खर्च देणार, घाबरू नको. माझा नवरा बिचारा गरीब आहे, त्याला खर्च बिलकुल नाही देणार आहे मी.
नको गरीब आहे
पण ज्या गरजेच्या वस्तू आहेत त्या घेणंच आहे ना. श्रियांच्या वस्तू आमच्या संपलेल्या आहेत, दोन तीन, तीनच मे बी, पण बहुतेक तरी जास्त सामान येईल कारण बर्थडे पण आलेला आहे.
ना. मग का वस्तू घ्यायचे आहेत दोन, पण येणार तीन चार पाच.
मग सारखं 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 जायला नको म्हणून. आणि इतका पाऊस आगाऊ आहे ना, तर कालचा आमचा चांगला दिवस त्याने बोर घालवला आणि आज किती मस्त ऊन पडले, अख्खा दिवस मस्त ऊन आहे.
आणि आज मस्त ऊन टाकलं.
असू दे. आणि ते बघ, त्याला झोप आली आणि तो धावतोय बघ. चला
गाडी झुकमुक झुकमुक चाले, आमचा Shrihan बाबू धावे.
आमची बाबूला चला बाबूला.
पहिला आम्ही आलो आरसा बघायला. कधीपासून आम्हाला आरसा पाहिजे, म्हणजे घरामध्ये भिंतीवर लावायला ना, भिंतीवरच लावतात. मग खेळ बघा आमचे खेळ. डीमार्टला आलोय. ही डाळ त्याच्यामध्ये आणि ती डाळ ह्याच्यामध्ये. काय Shrihan? अरे वा, भारी एकदम. ती त्याच्यामध्येच टाकायची, ह्याच्यात नाही टाकत. नो. ए बाबूनी काय केली?
गाई.
कुठे गेली गाई?
त्याला मऊ मऊ वाटले, त्याने गाई केली.
मस्त Shrihan एकदम भारी. मी झोपणार तो, आम्ही जाऊ इथून. तू उद्या ये, तुला रिक्षा पाठवतो, चालेल?
उठ, चल चल. मस्त रिलॅक्समध्ये बसले. Dmartमधनं आम्ही आलो, नाही नाही करून भरपूर सारं सामान घेतलं आणि जास्त काय म्हणजे शूट काही केलंच ना आम्ही Dmartमध्ये. Shrihanला झोप आलेली आणि आमची घाई की पटकन जाऊयात, कारण Shrihanची आल्यावर आम्हाला दृष्टा काढायची होती, आज शनिवार आहे तर. पण तो ऑन the way येता वेळेस झोपलाय. तो आता झोपलाय तर घर असं शांत वाटतं ना, एकदम एकदम सुनसान वाटते, काहीच मजा मस्ती नाही आहे घरात. असं आम्ही दोघं पण अशी शांत बसलोय, दोघं मोबाईल यूज करतोय, TV बघतोय, पण तरी पण Shrihanची आठवण येते. Shrihan गार झोपलेला आहे आणि आमचा शान मस्त आरामात मोबाईल यूज करतोय. बघायचं आहे तुम्हाला?
मस्त बसलोय, टेन्शन नाही.
रिलॅक्स. आणि हे बघा, कालचा केक उरलेला खाऊन टाकलाय त्याने आणि रिलॅक्स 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 बसलाय. काय बोलतोस शा? बाबूच्या असं वाटते बाबू पटकन उठावा.
पटकन उठला तर लवकर झोपेल आणि अजून एक तासभर झोपला मग 3 वाजले.
काल पण त्याने असंच केलं काल.
मग त्याच्यामुळे टेन्शन येतो, म्हणून संध्याकाळी त्याला झोपवायचा म्हणजे 7-7:30ला म्हणजे डोक्याला ताप.
काल पण त्याने 7ला तो रात्री झोपला ना संध्याकाळी आणि 9:30ला उठला, रात्री 2 वाजता झोपला.
7ला झोपला, 9:30ला उठला, नंतर झोपला 2ला. आता परत तेच आहे. आता वाजले.
आणि आता पण तो तेच करणार आहे, काय माहिती कधी पण. ठीक आहे, तो उठायच्या आधी आम्ही जेवून घेतोय, म्हणजे तो उठला की त्याला जेवण द्यायचं, तो थोडा वेळ खेळेल आणि मग हा, आज आम्ही म्हटलं आरतीला जाऊयात आपण.
आणि आम्हाला आरतीला पण जायचंय इकडे.
एवढे दिवस, 2 दिवस, 3 दिवस झाले जाऊ जाऊ आम्हाला जाता नाही आलं. आज जाऊ आणि आज हा पोरगा झोपला टायमावर.
आता तो आरतीचा टायमिंग, तो उठणार, जेवणार कधी आणि जाणार कधी. मग आज पण असं वाटतंय कॅन्सल.
कॅन्सल. <laughs>
आत्ता कुठे बरी झाली आजारातून आणि लगेच साफसफाई करा. मला पण जोडीला हा, एकटी नाही, तू पण कर. मी ते हे कांदे विंदे ना त्या दिवशी आणलेले ते मी भरले.
त्या दिवशी नाही, ते मागच्या वेळेसचे पहिले जुने कांदे आहेत आणि हे आता आणलेले आपण.
हा, हे आत्ताचे, हा इथे आहे.
कारण सामान अजून खाली करायचं आहे सगळं.
आणि हा पसारा इकडे अजून असाच ठेवलेला आहे.
आज किचन मध्ये पसारा, सगळं किचन आज मी साफ केलेलं आहे. अजून भरपूर सामान कामं बाकी आहेत माझी, पण ती हळूहळू करेन. एकदाच काही तर पुन्हा त्रास नको मला कसला व्हायला. आता जेवलोय आम्ही आणि मस्तपैकी भांडी घासते. मस्त कसली हे रोजचीच माझी डेली रुटीन आहे भांडी घासायची. आणि Shrihan काय उठायलाच मागत नाहीये, 10 वाजून गेलेले आहेत. तोपर्यंत माझे भांडी घासून घेते आणि मग इथे सगळं हे क्लीन करून ते कांदे टाकायचे आहेत, कारण का आता कांदे खराब नको व्हायला म्हणून हवेवर ठेवायचे आहेत. आणि इकडे हे बाकीचे डब्बे, तांदूळ वगैरे सगळं भरायचं आहे. ते असू दे सगळं, ते घरातली कामं ती माझी रोजचीच असणार आहेत. सो माझा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. छोटासा ब्लॉग होता. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.